baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव जीवन जगणे झाले दुभर असा माजला कुटुंबात भूतबाधेचा कहर, दरवळता परमेश्वरी कृपेचा सुगंध भूतबाधेतून मुक्त झाले आमुचे घर. माझे नाव कुमार मयुरी धर्मेंद्रजी दिवटे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबामध्ये 5 सदस्य आहेत. माझे आई-वडील, माझी लहान बहीण, माझा लहान भाऊ व मी. आमच्या कुटुंबात वर्ष 1998 पासून भूतबाधेचा त्रास सुरू होता व याच त्रासामुळे आम्ही मार्गात आलो. तसेच माझ्या वडिलांना दारूचे व्यसन खूप मोठ्या प्रमाणात होते. मी जेव्हा 1.5 महिन्याची होती तेव्हा माझ्या आजीने माझे बारसे खूप धूमधडाक्यात केले. माझे बारसे झाले त्याच दिवसापासून माझ्या आईच्या अंगावरचे दूध कमी झाले. माझी भूक पूर्ण होत नसल्यामुळे मी खूप रडायची. डॉक्टरी उपचार न करता जुन्या विचारांनी पीडित माझ्या कुटुंबाने विचार केला की हिला कुणी करणी तर नसेल केली? याचे निदान करण्यास माझी आई मला घेऊन तांत्रिकाकडे गेली. त्या तांत्रिकाने सांगितले की हिला बाहेरची बाधा लागलेली आहे. तसेच त्यांनी सांगितले की हिच्या वडिलांच्या मागे शनी लावून त्याचा करार पण केला आहे. ही माहिती ऐकताच माझी आई थक्क झाली. त्यावर निदान काय आहे असे विचारल्यावर तांत्रिकाने सांगितले की घराची बांधणूक करावी लागेल. आईला काही सुचेनासे झाले व ती परत आली. दिवस लोटत गेले आणि घरात भूतबाधेचा त्रास वाढत गेला. या भूतबाधेच्या त्रासामुळे माझी आजी दिनांक 5 मे 2000 या वर्षी स्नानगृहात जळून मरण पावली. आई पुन्हा त्या तांत्रिकाकडे गेली व त्याने सांगितले की माझ्या आजी नंतर माझ्या वडिलांचा जीव जाणार आहे. ही गंभीर समस्या आईने वडिलांना सांगितली. तेव्हा माझ्या आई वडिलांनी आमच्या घरी असणारा भूतबाधेचा त्रास दूर व्हावा याकरिता अनेक ठिकाणच्या तांत्रिक मांत्रिकाकडे धाव घेतली. एका तांत्रिकाला घरी आणून त्यांनी सांगितल्यानुसार घराची बांधणूक करण्यात आली. त्यांनी 18 उतारे काढले आणि ते चौरस्त्यावर नेऊन टाकले. आमच्या घरून त्यांनी कणकेची बाहुली बनवून घेऊन गेले. आम्ही त्यांना कोंबडा, दारू इतकं सर्व देऊन सुद्धा आमच्या घरी असणाऱ्या भूतबाधेचा त्रास थोडाही कमी होत नव्हता. आईवडील बाहेरचे बघून थकून गेले होते. यामुळे आम्ही पैशाने पूर्णपणे बर्बाद झालेलो होतो. आमच्या नशिबी 2 वेळेचं जेवण कसे करायचे हा प्रश्न उभा राहत होता.
आमच्यावर अशी वेळ येऊन गेली होती की आईवडील घरी 1 ते 2 किलो धान्य आणून स्वतःची व आमच्या पोटाची भूक भागवत होते. दररोज आणून खाणे अशीच परिस्थिती आमच्या घरी आलेली होती. आमच्या घरी असणाऱ्या भूतबाधेच्या त्रासामुळे आम्ही आमचे स्वतःचे घर असून सुद्धा आम्ही ते सोडून दुसऱ्यांच्या घरी भाड्याने राहायला गेलो. आम्ही जवळपास 2 महिने भाड्याच्या घरी राहिलो, तरी सुद्धा आमचा त्रास कमी होण्याच्या वाटेवर नव्हताच, म्हणून आम्ही पुन्हा आमच्या मालकीच्या घरी परत आलो. आमच्या घरी टांगा बैलांचा व्यवसाय होता. हा व्यवसाय पणजोबा आजोबापासून सुरू होता. घरी भूतबाधा असल्यामुळे घरी असणारे बैल नेहमी लंगडे होत असायचे. बैलांवर बरेच औषधोपचार केले तरी ते व्यवस्थित होत नव्हते. बैल व्यवस्थित होत नसल्याने आम्ही त्यांना खाटकाला विकत असायचो. या त्रासामुळे आईवडील खूप हताश झालेले होते. पैशांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बर्बाद झालेले होतो. मग माझ्या आईचे काकाजी श्री मधुकररावजी डोरले यांनी माझ्या वडिलांना समजाविले की, तुझ्या 2 लहान मुली आहेत, त्यांच्याकडे बघ. त्यांच्या भविष्यासाठी काहीतरी पैसा शिल्लक ठेव. इतका तर पैशांनी बर्बाद झाला आहेस. अजून किती पैसा तू वाया घालवणार आहेस? तुझ्यावरील दुःखावर तू अनेक उपाय केलेस तरी काही फायदा झाला नाही. त्यापेक्षा तू परमात्मा एक या मार्गात येऊन तू तुझे दुःख दूर करू शकतो. तसेच तू तुझी खाली गेलेली गृहस्थीवर आणू शकतेस. या मार्गात टीबी, महारोग, कॅन्सरसारखे आजार दूर झालेले आहेत. तसेच लोकांना असलेला खूप वर्षाचा भूतबाधेचा त्राससुद्धा या मार्गाचा स्वीकार केल्याने नष्ट झालेला आहे. आईच्या काकाजींनी माझ्या वडिलांना सांगितले की या मार्गामध्ये मरावं लागते. मरावं लागते म्हणजे शरीररूपी नाही तर अंधश्रद्धा, जुने विचार, वाईट विकार यांचा त्याग करावा लागतो. त्यांनी माझ्या वडिलांना मार्गाची रूपरेषा समजावून सांगितली आणि ती माझ्या वडिलांना योग्य वाटली. माझे वडील मार्गामध्ये येण्यास तयार झाले. त्यानंतर माझ्या आईच्या काकाजी आम्हाला मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री जगन्नाथजी सोनकुसरे काकाजी यांच्या घरी घेऊन गेले. मार्गदर्शक काकाजींनी आम्हाला मार्गात येण्याचे कारण विचारले असता वडिलांनी त्यांना कुटुंबावर असलेले संपूर्ण दुःख सांगितले. तर त्यांनी सुद्धा आम्हाला एकच सांगितले की या मार्गामध्ये मरावं लागते. त्यांनी परत एकदा मार्गाबद्दल मार्गदर्शन केले व तुम्ही तुमच्या घरी असणाऱ्या सर्व देवी देवतांच्या प्रतिमा व मूर्तीचे विसर्जन करून घराची साफ सफाई करण्यास सांगितले.
आम्ही घरी असणाऱ्या सर्व देवी देवतांच्या प्रतिमा व मूर्तीचे विसर्जन करून आणि घराची साफ सफाई करून 26 डिसेंबर 2000ला मार्गाचा स्वीकार केला. आम्ही जसे जसे कार्य करीत गेलो, तसे तसे आमच्या कुटुंबातील दुःख दूर होत गेले. आमच्या घरी जो भूतबाधेचा त्रास होता तो नाहीसा झाला. माझ्या वडिलांच्या मागे जो शनी लावलेला होता तो सुद्धा नष्ट झाला. माझी आजी ज्या वेळेस मरण पावली होती त्यावेळेस माझ्या आईला घरातील माळ्यावर कुणाचा तरी धावण्याचा आवाज येत असायचा, तो आवाज येणे सुद्धा बंद झाला. आमच्या कुटुंबावर असणारे पूर्ण दुःख नाहीसे झाल्यामुळे आमचा मार्गाप्रती विश्वास पूर्णपणे पक्का झाला. आमचे दुःख पूर्णपणे दूर झाल्यानंतर मार्गदर्शक काकाजींनी आम्हाला त्यागाचे कार्य करण्याचा आदेश दिला. आम्ही त्यागाच्या कार्याला सुरुवात केली. त्यागाच्या कार्यात सुद्धा भगवंत आमची परीक्षा घेत होते. पहिल्यांदा त्यागाच्या कार्याला सुरुवात केल्यानंतर माझ्या लहान बहिणीची प्रकृती खूप जास्त खराब झाली होती. याबद्दल आम्ही आमच्या मार्गदर्शक काकाजींना कळविले. त्यांनी त्यागाचे कार्य बंद करून औषधी उपचार करण्यास सांगितले. त्यावेळेस ते कार्य खंडित झाले. त्यानंतर पुन्हा त्यागाचे कार्य करण्याचा योग मिळाला. परंतु त्या त्यागाच्या कार्यामध्ये माझ्या वडिलांनी चुकून बाहेरील भाजलेले शेंगदाणे खाल्ले, यामुळे पुन्हा कार्य खंडित झाले. पुन्हा एकदा त्यागाचे कार्य घेण्यात आले व ते पूर्णपणे व्यवस्थितपणे पार होऊन 15 फेब्रुवारी 2004ला आमच्या निवासस्थानी त्यागाचे हवनकार्य पार पडले. त्यानंतर आमच्या घरी मासिक 9 हवन सुद्धा व्यवस्थित पार पडले. काही दिवसांनी माझ्या वडिलांनी टांगा बैलांचा व्यवसाय बंद करून भगवंताच्या कृपेने 4 चाकी गाडी घेतली. आता आमच्या घरी 2 4 चाकी मालवाहक वाहन आहेत. आज आम्ही भगवंताच्या कृपेने सुख समाधानाने जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. namaskar. नाव कुमार मयुरी धर्मेंद्रजी दिवटे. पत्ता मिनीमाता नगर, नागपूर. सेवक क्रमांक 14863. मार्गदर्शक श्री जगन्नाथजी सोनकुसरे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा namaskar.